जामखेड शहरातील कोर्ट रोडवरील काशीद हॉस्पिटलजवळील मोकळ्या जागेवर झालेलं अतिक्रमण त्वरित काढावं या मागणीसाठी स्थानिक रहिवाशांनी तहसीलसमोर प्राणांतिक उपोषण सुरू केलं. सिटी सर्वे नंबर 1 क्षेत्रफळ 83.7 चौरस मीटर या सार्वजनिक रहदारी आणि वहिवाट असलेल्या तसेच शासनाच्या मालकी हक्क असलेल्या खुल्या जागेवरील अतिक्रमण आणि बांधकाम त्वरित हटवावं अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे.
कोर्टाच्या जवळ जी मशीद आहे त्या मशिदीजवळ ग्रामपंचायतीची जागा आहे आणि आतमध्ये ब्रह्मेवाड्यात जाण्याचा जो रस्ता आहे तिथे पूर्णपणे या लोकांनी अतिक्रमण करून तिथे लोकांना त्रास देण्याचा एक चांगला उपक्रम ह्या लोकांनी राबवलेला आहे. संडासचं घाण पाणी त्यांच्या रस्त्याला सोडून त्यांना जाण्याची जवळजवळ नाकेबंदी केलेली आहे आणि ग्रामपंचायतीची जागा आहे त्या जागेमध्ये त्यांनी वट्टा बांधून एक मंडप टाकला आहे आणि ते तात्पुरता म्हणून मंडप म्हणून त्यांनी टाकलेला आहे, पण गेली जवळजवळ महिनाभर झाला तो मंडप तसाच आहे आणि त्या मंडपामध्ये ते गाईचं वगैरे मांस आणून शिजवतात. पलीकडे ब्राह्मणाचे लोक राहतात, ते त्यांचा देवपूजा वगैरे विधी करण्यास त्यांना अतिशय प्रतिबंध त्या गोष्टीमुळे होत आहे. हा एक समाजामध्ये तीड निर्माण करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत. गेले अनेक वारंवार आम्ही तहसीलदार ग्रामपंचायतीला निवेदन दिलेले आहेत, पण सर्वजण टोलाटोली करून हा विषय मार्गी लावण्यापेक्षा तो विषय कसा जास्त चिघळण हा उद्देश या सगळ्या अधिकारी मंडळी चाललेला आहे. आमची शासनाला एक विनंती आहे की त्यांनी ताबडतोब त्यामध्ये हे लक्ष घालावं आणि हे अतिक्रमण हटवावं, अन्यथा जर समाजामध्ये काही तेढ निर्माण झाला तर याला सर्वपणे ग्रामपंचायत जामखेड, बीडीओ साहेब आणि तहसीलदार साहेब जबाबदार राहतील असे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. आणि जोपर्यंत हे अतिक्रमण निघणार नाही तोपर्यंत जामखेड मंडळी हे आमरण उपोषण करणार आहे.
सिटी सर्वे नंबर 1मध्ये ग्रामपंचायतीच्या जागेत पूर्णपणे अतिक्रमण केलेले आहे. त्या जागेवर चौथरा बांधून त्याच्यामध्ये मंडप टाकलेला आहे आणि तिथे अन्न नळाचं पाणी हे चालू केलेलं आहे. सदर अतिक्रमण ताबडतोब काढण्यात यावे. तसेच सिटी सर्वे 3मध्ये ब्रह्मवाड्यात जाणारा रस्ता पूर्णपणे ताब्यात घेतलेला आहे आणि थोडेसे बोल ठेवलेले आहे. त्या ठिकाणी संडासाचा घाण वास येतो आणि तिथे सध्या गटार काढता येत नाही. गटार रोज काढून घ्यायला जवळजवळ 10 एक रुपये मागतो तो माणूस. सदर सर्व अतिक्रमण काढून टाकण्यात यावे ही विनंती.
या जागेवर मशीद नूतनीकरणाच्या नावाखाली दगड, माती, विटा ह्या जाणीवपूर्वक टाकून खुली जागा भरण्याचा प्रयत्न केला. सध्या त्या ठिकाणी ओटा करून मंडप टाकून जाळीही लावण्यात आली आहे आणि या जागेला बंदिस्त करण्यात आलंय. तर या जागेवर सांडपाणी आणि पाणी वापराचे नळही काढण्यात आलेत आणि तेथे घाणीचंही साम्राज्य वाढलंय. तर चक्क या जागेवर फलक लावून स्वतःची मालकी या जागेवर दाखवण्यात आली आहे. वेळोवेळी ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही या अतिक्रमण हटवण्यासंदर्भात कुठलीही कारवाई न झाल्यानं स्थानिक रहिवाशांनी उपोषणाचा पवित्रा स्वीकारला.
अभय दिगंबर किंबवणे, राहणार जामखेड. कोर्टा शेजारी पूर्वेच्या बाजूस सिटी सर्वे नंबर 3 मध्ये जी मशीद आहे त्याच्या नूतनीकरणाच्या बांधकामाच्या वेळी त्यांनी ब्रह्मेवाड्यातून येणारा जो बोळ आहे रस्ता येणाऱ्या जाणाऱ्यांचा, त्यात त्यांनी जवळजवळ निम्म्याच्या पुढं अतिक्रमण करून एकावर एक दोन संडास बांधले आहेत व पाण्याचे व सगळे घाण पाण्याचे पाईपलाईन त्या मार्गे त्यांनी काढलेली आहे. ती त्वरित त्यांनी हटावी व आमचा येण्या जाण्याचा रस्ता मोकळा करून द्यावा. तसेच अभय किंबोने यांची वरच्या मजल्यावरची खिडकी निम्म्यापेक्षा अधिक बंद केलेली आहे व स्लॅब पूर्णपणे खिडकीच्या समोर आणून खिडकीतून येणारा प्रकाश त्यांनी अडवला आहे. आणि सिटी सर्वे नंबर 1 मध्ये ही सदर जागा ग्रामपंचायतची मालकीची असून जामखेड तालुका न्यायालयाचे व नगर न्यायालयाचा निकाल जामखेड ग्रामपंचायतच्या बाजूने झालेला असताना देखील त्यांनी सिटी सर्वे नंबर 1 यावर पूर्णपणे ताबा घेऊन त्यावर दगडी ओटा बांधून त्यावर मांडव टाकून आसुरखाना नावाची पाटी लावली आहे व तिथं ते मांसाहार भक्षण करीत आहेत. मी जातीने ब्राह्मण हिंदू असून मी ते डोळ्यांनी पाहू शकत नाही आणि हे सगळे अतिक्रमण निघल्याशिवाय मी हे उपोषण सोडणार नाही.
1 फेब्रुवारीपर्यंत हे अतिक्रमण न हटवल्यास रहिवाशांनी उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र हे अतिक्रमण हटवण्यासाठी अकार्यक्षम सरकार निष्फळ ठरल्यानं ग्रामस्थांनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला. शासनानं न्याय द्यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. अभय किंबहुने, संजय कुलकर्णी, अरुण गुंड, मिलिंद ब्रह्मे यासह स्थानिक नागरिकांनी या उपोषणात आपला सहभाग नोंदवला. प्रतिनिधी नासिर खान पठाणसह कॅमेरामॅन अशोक वीर, जामखेड.